थी, ये शाम भी अजीब है. नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकारी कर्मचाऱ्यांनो, कसे आहात सगळे? आपण एक सिरीज केलेली आहे जी युट्यूबवर धुमाकूळ वाजवलेला आहे. सॉरी, या सिरीजने महासंग्राम या सिरीजचं नाव आहे. तुझ्या RRB group D च्या परीक्षा असू दे, SSC GD च्या परीक्षा असू दे, अग्निवीरच्या परीक्षा असू दे, अरे सोन्या TCS, IBPS, police भरती, कोणत्याही परीक्षा असू दे, सरळ सेवा भरती म्हटलं तर तुला सगळे प्रश्न इथंच मिळणार. एक प्रश्न आणि त्याचं सखोल विश्लेषण आपल्याला बघायचंय, भरपूर फायदा होत असतो. सर प्रश्न पुन्हा रिपीट होत असतात का? नाही, प्रश्न रिपीट झाले तर होत असतात. जर प्रश्न रिपीट नाही झाले तर ते पॅटर्न बदलत नाही. ज्या मुद्द्यावर तुला प्रश्न विचारला गेलेला आहे त्याच मुद्द्यांवर वारंवार फिरून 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 तशाच प्रकारे प्रश्न असतात आणि त्यासाठी प्रश्न उत्तरांचं सखोल विश्लेषण करणं फार गरजेचं असतं सोन्या. म्हणजे कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करत असाल तर त्यावेळेस मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका अनालिसिस केल्या तर त्या अनालिसिस करत असताना स्वतः सखोल विश्लेषण करायचं असतं, त्यानंतर स्वतःचा सिलेबस बनवायचा असतो. तिथंच तुझे 60 ते 70% अभ्यास संपूर्ण होऊन जात असतो आणि राहिलेला 30 ते 20% अभ्यास जो असतो ना तो आपल्याला पुस्तकातून किंवा बॅचेस मधून बऱ्यापैकी सुंदररित्या करणं गरजेचं असतं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचं 60 ते 70% अभ्यास झालेला असतो, पण सोन्या क्वेश्चन पेपर अनालिसिस केलं तर एक्झॅक्टली ॲक्युरेट काय अभ्यास करायचा आहे ते आपल्याला कळत असतं. आणि म्हणून तुला सांगतो सोन्या, ही महासंग्राम सिरीज फार महत्वाची. तुझ्या आयुष्यामध्ये एवढी जबरदस्त सिरीज आजपर्यंत तू बघितली नसेल, तुझं आयुष्य बदलून टाकेल. वस्तुस्थिती सांगतो, उगाच हवा भरत नाहीये सोन्या. प्रश्नपत्रिका अनालिसिस करणं फार गरजेचं असतं. जसं की हा प्रश्न बघ, which is the longest river in the world? Sir इंग्रजीमध्ये मला प्रश्न येणार आहे का? सोन्या SSC GD प्रश्न आणलेला आहे त्यासाठी. सर म्हणजे सगळे प्रश्न SSC GD आहेत का? सोन्या पोलीस भरतीचा तुला या ठिकाणी दिसेल, याच सिरीजमध्ये SSC GD दिसेल. जे वारंवार रिपीट होत असतात, जे अत्यंत महत्वाचे असतात, तेच प्रश्न मी या ठिकाणी आणलेले आहेत आणि त्याचं सखोल विश्लेषण करणार आहे. जसं की या ठिकाणी हा प्रश्न बघ, जगातील सर्वात लांब नदी कोणती असा तुला प्रश्न विचारला गेलेला आहे, तर नाईल नदी. विसरायचं नाही, 6687 किलोमीटर लांब एवढी नदी आहे. किलीमांजारो शिखर एकमात्र शिखर आहे सोन्या अख्ख्या जगामध्ये बरं का, जे की विषुववृत्तावर असून सुद्धा बर्फाच्छादित आहे. जसं आपण जमिनीपासून लांब जातो, हवेत जात असतो, तसं तसं टेम्परेचर कमी कमी होत जात असतं. कारण टेम्परेचर ॲब्सॉर्ब करायचं काम म्हणजेच काय, तर तापमान शोषून घ्यायचं काम जमीन करत असते आणि ती हळूहळू सोडत असते. आणि अशा वेळेस आपण जमिनीच्या जवळ असल्यामुळे आपल्याला टेम्परेचर जास्त लागत असतं. जसं आपण जमिनीच्या पासून लांब जाऊ, म्हणजे उंच ठिकाणावर जाऊ, थंड प्रदेश तयार होत असतो ना, तशाच प्रकारे 5000 मीटरच्या वर गेलो की त्या ठिकाणी थंड प्रदेश म्हणजे बर्फाच्छादित प्रदेश तयार होत असतो. समुद्र सपाटीपासून 5000 वर गेलो आपण, मीटरवर, 5000 मीटर म्हणजेच 5 किलोमीटर वर गेलो तर त्या ठिकाणी बर्फाच्छादित प्रदेश तयार होत असतो. आणि अशा प्रकारचा बर्फाच्छादित प्रदेश विषुववृत्तावर तयार झालेला आहे. एकमात्र स्थान आहे बरं का ते किलीमांजारो शिखर आहे, जे की आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर आहे. विषुववृत्तावर असून सुद्धा म्हणजेच काय, तर टेम्परेचर सर्वात जास्त पृथ्वीवर विषुववृत्तावरच असतं. लंबरूप किरणे असतात वर्षभर, 12 महिने 365 दिवस त्या ठिकाणी लंबरूप किरणे असतात, म्हणून त्या ठिकाणी वर्षावने आढळतात.
पावसाचा प्रदेश त्या ठिकाणी तयार झालेला आहे आणि तिथेच अशा प्रकारचे बर्फाच्छादित प्रदेश, तिथे टेम्परेचर जास्त असल्यामुळे पुन्हा अजून उष्ण वारे येत असतात आणि हेच ग्लेशियर वितळून मग विक्टोरिया सरोवर तयार होत असतं. विक्टोरिया सरोवर किलिमांजारो शिखराच्या पायथ्यावर आहे सोन्या. आणि त्यानंतर मग याच विक्टोरिया सरोवरावरून नाईल नदीचा उगम होत असतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? पर्याय क्रमांक 3, नाईल नदी सोन्या. नाईल नदी जगातील सर्वात लांब नदी आहे. दुसरं म्हणजे एकूण 8 देशांमधून जात असते ही नाईल नदी. तिसरं म्हणजे सहारा वाळवंटातून जाणारी पुढील पैकी नदी कोणती? हीच नदी सोन्या. आणि ही नाईल नदी उत्तरेला वाहत असताना ज्या वेळेस आफ्रिका खंड क्रॉस करते त्यावेळेस भूमध्य सागरामध्ये जाऊन विलीन होत असते. भूमध्य सागर म्हणजे मेडिटेरियन सी. एकूण 5 महासागर आहेत. महासागरांचा विचार या ठिकाणी करत नाहीये आपण. काय म्हणतोय, भूमध्य सागर म्हणा, काळा समुद्र म्हणा, हे वेगवेगळे सागर आहेत किंवा उपसागर आहेत. तर उपसागरांमध्ये सर्वात जास्त पुढीलपैकी कोणत्या उपसागरांमध्ये सर्वात जास्त देशांची सीमा पुढीलपैकी कोणत्या उपसागराला लागून आहे? तर ते भूमध्य सागर, त्याला इंग्रजीमध्ये मेडिटेरियन सी असं म्हटलं जात असतं. त्याच्या उत्तरेला ब्लॅक सी आहे आणि दोघांच्या मध्ये एक स्थान आहे. भरपूर काय माहिती सांगायची तुला. एक प्रश्न म्हटला ना तुझ्यासमोर पिळून काढतो. ही रशियाची सर्वात लांब नदी आहे सोन्या. आणि दुसरं म्हणजे बर्फाच्छादीमधून वाहणारी एक मात्र नदी आहे बरं का रशियातील सर्वात लांब, 3500 किलोमीटर एवढी मोठी लांब आहे ती नदी. आपली गंगा नदी सर्वात लांब नदी आपल्या देशातील, ती सुद्धा एवढी लांब नाहीये. 3500 किलोमीटर कुठं आणि 2525 किलोमीटर कुठं आपल्या गंगा नदीची एकूण लांबी. या व्यतिरिक्त मग अमेझॉन नदी क्षेत्रफळाने सर्वात मोठी आहे, 6200च्या जवळपास ती वाहत असते. अँडीज पर्वतावरून उगम पावत असते. अँडीज पर्वत जगातील सर्वात लांब पर्वत आहे. दक्षिण अमेरिका खंडामध्ये असून एक मात्र असं जागृत ज्वालामुखी सर्वात जास्त जिथून निघत असतात तशा प्रकारचा तो पर्वत आहे. रिंग ऑफ फायर मी तुम्हाला समजून सांगितलं होतं आपल्या बॅच मध्ये. ऍडव्हान्स बॅच आपण लॉन्च केलेली आहे सोन्या. बॅच तू जर घेतली नसेल तर घेऊन टाक, सगळे टॉपची फॅकल्टी आहे. आपला महाराष्ट्र अकॅडमीचा ऍप इन्स्टॉल केलं नसेल तर त्या ठिकाणी कोणतीही परीक्षा असो लॉन्च झाली म्हणजे आम्ही बॅच लॉन्च करण्यापूर्वी त्याच्या सर्व प्रश्नपत्रिका आम्ही अनालिसिस करत असतो मागच्या वर्षीच्या. तशा प्रकारे त्या ठिकाणी वनरक्षकच्या 24 शिफ्ट अनालिसिस केलेल्या आहेत. RRB group डीच्या 10 शिफ्ट अनालिसिस केलेल्या आहेत. अरे आता अग्निवीरची 30 तारखेला परीक्षा सोन्या, तू ते शिफ्ट बघितल्या नसतील ना, मी अनालिसिस केले त्या ठिकाणी प्रश्न उत्तर 15 प्रश्न GS GK चे, गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न अनालिसिस केलेले आहेत. गणित बुद्धिमत्ता दोन्ही मिळून 20 प्रश्न येत असतात अग्निवीरला. 30 तारखेला जर तुझी परीक्षा असेल तर आपल्या महाराष्ट्र अकॅडमीचा ऍप इन्स्टॉल कर, त्या ठिकाणी फ्री सेक्शन मध्ये सगळे झालेले प्रश्नपत्रिका अनालिसिस केलेले आहेत. आपण मागच्या प्रश्नपत्रिका आपण अनालिसिस केलेल्या आहेत, त्या बघून घ्या. त्यानंतर मग परीक्षेला जा, हमखास तुम्हाला फायदा होईल. आपला ऍप इन्स्टॉल केला असेल तर करून घ्या, केवळ लॉग इन करायचे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नाईल नदी. या व्यतिरिक्त बघ संपूर्ण माहिती दिसते, 6671 किलोमीटर एवढी लांब नाईल नदी, उगम विक्टोरिया सरोवर. मी तुला काय सांगितलं की हे संपूर्ण आपली पृथ्वी आहे, पृथ्वीवरील विषुववृत्त, विषुववृत्तावर एक मात्र असं शिखर आहे की जे बर्फाच्छादित आहे, ते म्हणजे कुठलं? किलिमांजारो शिखर.
हेच किलिमांजारो शिखर आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर आहे. आफ्रिका खंडाचा विचार केला तर एकमात्र असं खंड आहे बरं का ते, की जिथून कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त आणि 0 डिग्री रेखावृत्त जात असतं. म्हणजे आपल्या पृथ्वीच्या मध्यभागी असलेलं ते आफ्रिका खंड आहे. आणि याच आफ्रिका खंडावर सर्वात जास्त टेम्परेचर असून सुद्धा सर्वोच्च शिखर ते बर्फाच्छादित आहे. त्याचं कारण असं आहे की जमिनीपासून जसं आपण लांब जाऊ तसं टेम्परेचर कमी होत जात असतं. समुद्र सपाटीपासून 5000 मीटर वर गेलो आपण की त्या ठिकाणी कोणताही प्रदेश असू दे सोन्या, एवढ्या उंचीवर बर्फाच्छादित प्रदेश तयार होत असतो. तशा प्रकारे या ठिकाणी बर्फाच्छादित प्रदेश तयार झालेला आहे. आणि मग उष्ण वारे या बर्फांना लागले की ग्लेशियर वितळून व्हिक्टोरिया सरोवर तयार होत असतं. हेच व्हिक्टोरिया सरोवर आहे जिथून नाईल नदीचा उगम होत असतो. ही नाईल नदी या ठिकाणी पिवळ्या किंवा अशा प्रदेशातून वाहत असते ज्या ठिकाणी पाऊसच पडत नाही, आणि म्हणून हिला फार महत्व आहे. 8 देशांमधून वाहत असते ही नाईल नदी, भूमध्य सागरात जाऊन विलीन होत असते. तिला इंग्रजीमध्ये भूमध्य सागराला मेडिटेरियन सी असं म्हटलं जात असतं. थोडंसं स्पीडमध्ये होते म्हणजे जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन देणं गरजेचं आहे सोन्या, तुला जास्तीत जास्त तुझ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. याच इजिप्तच्या संस्कृतीत या नदीचे महत्व मोठ्या प्रमाणात आहे. संस्कृत्यांचा विचार केला तर जगातील सर्वात जुनी संस्कृती सिंधू संस्कृती आपल्या देशात अस्तित्वात होती, सिंधू नदीच्या आसपास. आणि सर्व महत्वाच्या संस्कृत्या ज्या आहेत ना त्या वेगवेगळ्या नद्यांच्या आसपास आहेत, विकसित झालेल्या आहेत. कारण पूर्वीच्या लोकांना पाण्याची आवश्यकता होती, सिंचनाची सुविधा तशा प्रकारे नव्हती ना सोन्या. आता मी पुण्यामध्ये, पुण्याच्या जवळ कुठली तर ती आपली वेगवेगळ्या नद्यांमध्ये मुळामुठा नदी आहे, पण मुळामुठा नदीपासून मी फार लांब राहतोय तरी सुद्धा माझ्यापर्यंत पाणी पोहोचतंय. आमचं जामखेड गाव, त्या ठिकाणी विंचरणा नदी, दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये ते पाणी वाहतच नाही, पण तरी सुद्धा आमच्या जामखेड गावापर्यंत पाणी पोहोचतंय. त्याचं कारण असं आहे की सिंचन सुविधा केलेली, त्यावेळेस सिंचन सुविधा नव्हती म्हणून लोक नदीच्या काठीच राहायची. तशा प्रकारे संस्कृती विकसित झाली या नदीच्या काठी, सिंधू नदीच्या काठी, अशा वेगवेगळ्या नद्यांच्या काठी संस्कृती विकसित होत होती. बाकी अजून बघा, 1854 मध्ये लंडन मधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे टिंबटिंब पाठवले होते. सोन्या एक शैक्षणिक प्रेषण पाठवले होते, म्हणजे शैक्षणिक आयोग पाठवलं होतं. या ठिकाणी मी काय करतो, प्रेषण आयोग करतो अजून तुला स्पष्ट समजण्यासाठी. आपल्या देशावर राज्य केलेले 200 वर्ष ब्रिटिशांनी, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी, त्यातल्या त्यात लॉर्ड क्लाइव्ह याने 1757 मध्ये प्लासीचं युद्ध घडवून आणलं. ज्यावेळेस ते प्लासीचं युद्ध झालं त्यावेळेस बंगालवर राज्य करायला त्यांनी सुरुवात केली, म्हणजे प्रत्यक्षात राज्य नाही, अप्रत्यक्षपणे राज्य करायला सुरुवात केली होती. त्यांचा ऐकणारा नवाब कठपुतली म्हणून त्या ठिकाणी बसवला होता मीर जाफर. तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना प्लासीचं युद्ध, इतिहास म्हटलं तर खऱ्या अर्थाने तिथून सुरुवात होते ब्रिटिश कालावधी. आणि मग 1773 ला पहिला कायदा करण्यात आला होता प्रशासकीय घडी बसवण्यासाठी. 1793 ला दुसरा कायदा करण्यात आला होता, चार्टर ऍक्ट, जे चार्टमध्ये बसतात. आणि त्यातील एक महत्वाचा कायदा आहे बघा 1813चा, शिक्षणासाठी 1 लाख रुपये खर्च त्या ठिकाणी त्या कायद्यामध्ये ठरवलं होतं. म्हणजे तळागाळातील लोकांपर्यंत शिक्षण पोहोचवायचे, पण कोण तयार करायचे तर ते क्लार्क वर्ग तयार करायचा. ब्रिटिशांना कामगारांची आवश्यकता होती, सगळे भारतीय लोक त्यावेळेस 95% लोक अशिक्षित होती. आपल्या देशामध्ये 2 गट पाडले गेले होते. म्हणजे इतिहास जर आपण बऱ्यापैकी समजून घेतला ना, ब्रिटिश येण्यापूर्वी सुद्धा भयानक परिस्थिती झाली होती. उच्च वर्ग, कनिष्ठ वर्ग असे दोन गटांमध्ये आपला देश विभागला होता. 5% लोक त्यांनाच केवळ संस्कृत वाचायचा अधिकार आहे, त्यांनाच केवळ अभ्यास करण्याचा अधिकार आहे, आणि त्यांनी 95% लोकांना येड्यात काढले सोन्या. भयानक लुटलं गेलेले, भारतीयांनी भारतीयांनाच लुटलं गेलं. आणि म्हणून ब्रिटिश लोक जे आहेत त्यांनी संधी साधली, त्यांना कळालं 75% लोक अशिक्षित आहेत आणि यांना शोषण्यासाठी बऱ्यापैकी वातावरण तयार झाले. आणि हे भारतीयांनीच तयार केलं होतं खऱ्या अर्थाने बघितलं तर, इतिहास बऱ्यापैकी वाचला तर. आणि मग त्यांनी ठरवलं की 1 लाख रुपये तळागाळापर्यंत शिक्षणासाठी खर्च करणं गरजेचं आहे 1813च्या कायद्यानुसार. आणि ख्रिश्चन मिशनरींना प्रसार प्रचार करण्याची परवानगी दिली होती. आणि मग त्यानंतर सोन्या शिक्षण सुविधा तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम ख्रिश्चन मिशनरींनी केलं. आणि त्याचसोबत ब्रिटिशांनी 1 लाख रुपये खर्च करायला सुरुवात केली होती. सर 1 लाख रुपये आज पल्सर सुद्धा येईना, 1 लाख रुपयात सर आज स्प्लेंडर सुद्धा येईना. सोन्या आजचा विषय वेगळा, त्यावेळेसचा विषय वेगळा. 1 लाख रुपये आजचे त्यावेळेसचे फार मोठे होते, समजून घे सोन्या, असं करू नकोस. मग 1813 हा एक कायदा लक्षात ठेव, 2 तरतुदी लक्षात ठेव. त्यानंतर मग वेगवेगळे आयोग स्थापित करायला सुरुवात झाली. हे आयोग मार्गदर्शन करायचे सरकारला की शिक्षण क्षेत्रामध्ये अशा अशा प्रकारे तुम्ही सुधारणा करा. त्यातील एक महत्वाचा आयोग जो आहे ना तो 1854 मध्ये लॉर्ड डलहौसी यांच्या काळात स्थापित करण्यात आला होता. त्या आयोगाचं नाव आहे चार्ल्स वुड. चार्ल्स वुडचा खलिता तुम्ही इतिहासामध्ये ऐकला असेल. तर 1854 लॉर्ड डलहौसी यांच्या काळात मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या सुधारणा झाल्या होत्या. 1848 ते 1856 या काळात आपल्या देशाचे ते तत्कालीन गव्हर्नर जनरल होते मित्रांनो. आणि त्यानंतर मग 1857चा उठाव झाला होता लॉर्ड कॅनिंग यांच्या काळात. मग आता आपण महत्वाचे आयोग बघणार आहोत ब्रिटिशांच्या काळातील, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा घडवून आणल्या. त्याची आजही आपल्याला सर्व गोष्टी वाचणं गरजेचे, परीक्षांमध्ये विचारलं जात असतं. 1835 लॉर्ड मेकॅले आयोग आहे. विल्यम बेंटिंग अतिशय महत्वाचे व्यक्तित्व बरं का, यांच्याच काळामध्ये सती प्रथा समूळ नष्ट झाली होती बंगाल प्रांतात 1829 ला आणि 1830 मध्ये मुंबई प्रांतात सती प्रथेसाठी कायदा करण्यात आला होता. आणि यांच्याच कालावधीमध्ये लॉर्ड मेकॅले आयोग स्थापित करण्यात आला होता. इंग्रजी माध्यमातून शिक्षण प्रसार करणे, पाश्चात्य धर्तीवर शिक्षण देणे अशा प्रकारचं यांनी शिफारस दिली होती 1835 मध्ये. त्यानंतर 1854 यावर तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. हा आत्ताचा जो प्रश्न आहे TCS ने वारंवार विचारला गेला बरं का, आणि शिक्षण आयोगावर विचारला जात असतो. हे सगळे शिक्षण आयोग सोन्या तू स्वतः लिहून घे. एक व्हिडिओ म्हणजे माझा जो व्हिडिओ असतो तो लाईव्ह बघत असताना त्या ठिकाणी लक्षपूर्वक बघायचं आणि सेकंड टाइम पुन्हा एकदा बघायचं. त्याचं कारण असं आहे की सेकंड टाइम तू स्वतः नोट्स काढून घे. ज्या ठिकाणी मी बोलतोय ना सोन्या, ज्याच्यावर तुला प्रश्न येतील, हमखास येतील म्हणजे येतील. तुझ्या सगळ्या प्रश्नपत्रिका अक्षरशः आम्ही पिळून काढलेल्या आहेत. एखादी बॅच आम्ही लॉन्च करण्यापूर्वी 10 दिवस विचार करत असतो सोन्या. सगळे शिक्षक त्या ठिकाणी स्वतःचा सिलेबस तयार करत असतात. सगळे शिक्षक तुझ्या प्रश्नपत्रिका 1-2 नाही 10-15 प्रश्नपत्रिका मागच्या अनालिसिस करत असतात आणि त्यानंतर एक सुंदर असा सिलेबस बनवत असतात. आणि म्हणून आमचे विद्यार्थी यशस्वी होतात.
उगाच बोलत नाही, अभिमानाने सांगतोय. जबरदस्त 2024 मधील आमचा जो विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होण्याचा रेट जो होता ना, तो सर्वात हायेस्ट आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारणच ते की सगळे शिक्षक इमानदारीत शिकवत असतात, धरू धरू शिकवत असतात सॉरी, आणि सगळी टॉपची फॅकल्टी. यापूर्वी वेगवेगळ्या अकॅडमीजमध्ये, सॉरी वेगवेगळ्या पोस्टमध्ये त्यांनी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं. पुढे जाऊया बघा, 1854 चार्ल्स वुड, लॉर्ड डलहौसी हे गव्हर्नर होते, यांच्याच कालावधीमध्ये हा आयोग स्थापित करण्यात आला होता. विद्यापीठाची स्थापना करावी, त्याचसोबत स्त्री शिक्षणाचा विस्तार करण्यात यावा अशा प्रकारची शिफारस चार्ल्स वुड यांनी दिली होती. म्हणजे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने दिली होती, त्यावर तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यानंतर हंटर कमिशन फार महत्वाची. या कमिशनवर हमखास प्रश्न विचारला जात असतो. त्याचं कारण असं आहे की या हंटर कमिशनच्या समोर साक्ष अनेक महत्वाच्या लोकांनी दिले होते. त्यामध्ये पंडिता रमाबाई. ज्यावेळेस तुम्ही समाज सुधारक वाचता त्यामध्ये 5 महत्वाच्या महिला समाज सुधारक तुम्हाला माहिती असायला पाहिजे. हमखास विचारलं जातं. एकूण 15 लोकांबद्दल तुम्हाला अभ्यास करायचा. महान लोक आहेत ज्यांनी इतिहासामध्ये वेगवेगळे कार्य केलेली आहेत. त्यामध्ये समाज सुधारकांत 10 पुरुष समाज सुधारक आणि 5 महिला समाज सुधारक, आणि या 5 महिला समाज सुधारकांपैकी पंडिता रमाबाई एक महत्वाच्या व्यक्ती होत्या. त्यांनी हंटर आयोगासमोर साक्ष दिलेली. या व्यतिरिक्त अजून महात्मा फुले यांनी सुद्धा हंटर आयोगासमोर साक्ष दिली होती. महात्मा फुले यांचं म्हणणं होतं की 6 ते 14 वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण स्वतः सरकारने द्यायला पाहिजे. ते जबाबदारी सरकारने उचलायला पाहिजे, मोफत आणि सक्तीचं शिक्षण. आणि खऱ्या अर्थाने सरकारने जबाबदारी केव्हा घेतली? 2002 मध्ये 86व्या घटना दुरुस्तीनुसार. हंटर आयोग फार महत्वाचे आणि हे महात्मा फुले यांनी 1882 मध्ये बोललं होतं. सरकारकडे मागणी केली होती, हंटर कमिशनच्या समोर मागणी केली होती. आणि हंटर कमिशन ज्यांच्या कालावधीमध्ये स्थापित झाली ते गव्हर्नर किंवा व्हॉइसरॉय कोण आहेत? तर लॉर्ड रिपन आहेत. मानवतावादी व्हॉइसरॉय म्हणून यांची ओळख आहे. यांच्या काळात अनेक महत्वाच्या घटना घडलेल्या आहेत. प्राथमिक शिक्षणावर भर देण्यात आला होता, बरोबर आहे. हंटर आयोग शिफारस काय केली त्यांनी, याच्यावर प्रश्न विचारतात मोठ्या परीक्षेत. तुला सरळ सेवा भरती द्यायची असेल तर वर्ष लक्षात ठेवायला पाहिजे, आयोग लक्षात ठेवायला पाहिजे. हंटर आयोग पुढील पैकी कशा संबंधित स्थापित केला होता किंवा शिक्षणाशी संबंधित असलेला आयोग पुढील पैकी पर्यायातून शोधा, असा प्रश्न तुला सरळ सेवा भरतीमध्ये विचारला जातो. या व्यतिरिक्त सोन्या, हंटर आयोग ज्यांच्या कालावधीमध्ये स्थापित झाला ते व्हॉइसरॉय सुद्धा तुला माहिती असायला पाहिजे. गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया 1857च्या उठावापूर्वी म्हणजे 1858 ला 1 नोव्हेंबरला जो कायदा करण्यात आला होता ना, राणीचा जाहीरनामा आला होता, त्या जाहीरनाम्याच्या पूर्वी गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया असं पद म्हटलं जायचं. म्हणजे यांना गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया असं म्हटलं जायचं. आणि याच गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया या पदाला व्हॉइसरॉय म्हणून 1858च्या कायद्यानुसार संबोधलं गेलं होतं. असे वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळी नाव बदलली गेलेली. पुन्हा व्हॉइसरॉयचं 1947 ला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया झालं होतं. मग भारतीय गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया पहिले व्यक्ती कोण आहेत? भारतीय व्यक्ती त्यांचं नाव सी राजगोपालाचारी, भारतरत्न त्यांना मिळालं. ठीक आहे. या व्यतिरिक्त अजून भारतीय विद्यापीठ आयोग हे एक महत्वाचे, 1904 ला लॉर्ड कर्जन औरंगजेबची उपमा ज्यांनी दिली होती ना ते म्हणजे लोकमान्य टिळक. कोणाला दिली होती? लॉर्ड कर्जन यांना दिली होती. तर त्यांच्याच काळात भारतीय विद्यापीठ आयोग स्थापित करण्यात आलेला आहे. ते बंगालची फाळणी सुद्धा लॉर्ड कर्जन याच्याच कालावधीमध्ये झाली होती. पुढे 1911 ला रद्द करण्यात आली. उच्च शिक्षणावर भर देण्यात यावा अशी शिफारस भारतीय राज्य हे विद्यापीठ आयोगाने केली होती. अशासकीय कॉलेजांवर विद्यापीठांचे नियंत्रण असावे अशाही प्रकारे एक महत्वाची शिफारस केली होती. पुढे जाऊया, पुढचा मुद्दा तो म्हणजे 1917 मध्ये सँडलर आयोग स्थापित करण्यात आला होता लॉर्ड चेम्सफोर्ड यांच्या काळात. 1929 मध्ये हार्टोग आयोग, यावर तुला प्रश्न विचारला होता. त्या IBPS च्या परीक्षा असतात ना, IBPS च्या सहकार विभागाने घेतल्या होत्या. मग सहकार विभागाच्या ज्या एक्झाम होत्या त्या IBPS या कंपनीने घेतल्या होत्या. सहकार विभागाच्या सर्व शिफ्टमध्ये तुला एकच कॉमन प्रश्न विचारला होता. सगळ्या प्रश्नपत्रिका तुझ्या अनालिसिस केल्यानंतर तुझ्या समोर आहे सोन्या, तुला सांगतोय महत्वाचं आहे, तुला परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणार. तू वाटलं तर स्क्रीनशॉट काढून घे सोन्या. अशा प्रकारे सर बोलले होते. तुला नंतर लक्षात येईल, जेवढे जेवढे स्क्रीनशॉट तू काढलेले आहेत ना तेवढे वाच, नंतर तुला लक्षात येईल आणि तूच व्हायरल करशील की स्वतः सरांनी सांगितलं होतं की या व्हिडिओमध्ये त्याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. अरे एक्सपिरियन्स आहे सोन्या, उगाच नाही आलो तुझ्यासमोर. 1944 सार्जंट आयोग, लॉर्ड वेवेल हे गव्हर्नर होते, गव्हर्नर जनरल किंवा व्हॉइसरॉय होते यांच्या काळात. 1948 हे स्वातंत्र्यानंतरचा पहिला आयोग आहे म्हणून आपल्याला महत्वाचा आहे. राधाकृष्ण आयोग, विद्यापीठ अनुदान आयोग स्थापित करावा, त्याचसोबत प्रशासकीय सेवेसाठी पदवी आवश्यक आहे अशाही प्रकारची त्यांनी शिफारस केली होती. पुढचा आयोग तो म्हणजे 1964 कोठारी आयोग. आज जी परिस्थिती आहे ना आपल्या देशामध्ये, जशा प्रकारे रचना आहे शिक्षण व्यवस्थांची, कोठारी आयोगाच्या शिफारशीवरून नैतिक व सामाजिक जबाबदारी वाढवावी, त्याचसोबत समाजसेवा व कार्य अनुभवावर जास्तीत जास्त भर द्यावा असं कोठारी आयोगाने सांगितलं होतं. 1964 हे आयोग आहे. याच्या पलीकडे तुला सोन्या शिक्षणासंबंधी काही करायची गरज नाही. मी तुला 2-3 गोष्टी सांगितल्या. पहिलं म्हणजे 1813चा कायदा, तो जो चार्टर ऍक्ट होता ना, वेगवेगळ्या चार्टर ऍक्ट मधील 1813चा चार्टर ऍक्ट आहे, त्यानुसार ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांनी आता 1 लाख रुपये खर्च करण्याची सुविधा चालू केली होती. त्याचसोबत ख्रिश्चन मिशनरींना प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपल्या देशामध्ये पाठवलं होतं, म्हणजे त्यांना परवानगी दिली होती. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी वेगवेगळ्या शिक्षण संस्था स्थापित केल्या. देशातील पहिली महिलांची शाळा तू लगेच सांगशील की 1848 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापित केली होती बुधवारपेठ या ठिकाणी. पण सोन्या पहिले भारतीय व्यक्ती आहेत. त्यांच्याही अगोदर आपल्या देशामध्ये मुंबई या ठिकाणी मुलींची शाळा स्थापित करण्यात आली होती अमेरिकन मिशनरीद्वारे 1824 मध्ये. अमेरिकन मिशनरीचं मुख्यालय अहमदनगर या ठिकाणी. ठीक आहे, पुढे जाऊया. बघा पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतोय. खालीलपैकी कोणी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुले असलेले पतित पावन मंदिर बांधले होते? मी तुला काय सांगितलं, अनेक लेक्चरमध्ये एक गोष्ट सांगत असतो, इतिहासाला म्हणजे चालू घडामोडीला धरून प्रत्येक विषयांमध्ये प्रश्न विचारले जात असतात. चालू घडामोडी का म्हणतोय मी तुला सोन्या, चर्चेत असलेले व्यक्ती, गुगल ट्रेंड्सवर मोठ्या प्रमाणात 2023 2024 मध्ये सर्च गेलेले व्यक्ती, सर्च केलेले व्यक्ती ते म्हणजे विदा सावरकर. त्याचं कारण असं आहे की भारतरत्न पुरस्कार द्यावा की नाही द्यावा यामध्ये आपल्या देशात दोन गट तयार झाले होते. ते कॉन्ट्रोवर्शियल विषय आणि महान व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करणं चुकीचं आहे सर. आहे बरोबर आहे, द्यावा की नाही द्यावा मोठे व्यक्ती ठरवतील, मी फार छोटा आहे यामध्ये. पण VD Savarkar त्यावेळेस चर्चेमध्ये होते. गुगल ट्रेंड्सवर मोठ्या प्रमाणात लोकांनी त्यांना सर्च केलं होतं, म्हणून तुम्हाला यावर प्रश्न विचारला गेलेला आहे की खालीलपैकी कोणी. आणि तशाच प्रकारे इतिहासामध्ये सुद्धा अभ्यास करायचा असतो. इतिहासातील व्यक्ती आज जर चर्चेमध्ये असतील ना, जसं की अहिल्याबाई होळकर, अरे 300वी जयंती आता साजरी करण्यात आली होती, त्यांच्याच नावाने अहमदनगरचं नाव बदलण्यात आलेले, अहिल्याबाई नगर म्हणून त्या अहमदनगरला करण्यात आलेले. त्या व्यतिरिक्त अजून चोंडी गाव मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये होता. पहिली मंत्री परिषद म्हणजे मंत्रिमंडळाची पहिली बैठक ग्रामीण भागातील ज्या ठिकाणी आयोजित करण्यात आली ते म्हणजे चौंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्या चौंडी गावाचेच सध्या असलेले विधान परिषदेचे सदस्य ते म्हणजे राम शिंदे, सध्या आहेत सभापती विधान परिषदेचे. कळते का तुला सर? कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, चर्चेत आहे मुद्दा म्हणून आपल्याला विचारलं जाईल की अहिल्याबाई होळकर यांनी पुढीलपैकी कोणत्या शहराची स्थापना केली होती. साधारण प्रश्न असतो, पण तरी सुद्धा तू वाचलेला नसतो सोन्या, चर्चेत असलेले मुद्दे वाचायचे असतात, त्यावरच हा प्रश्न होता. मग पुन्हा अशा प्रकारे प्रश्न रिपीट होईल का? तर नाही होणार सोन्या. सध्या समजा या वर्षी तुझ्या परीक्षेच्या 2 ते 3 महिन्यांपूर्वी समजा विदा सावरकर मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये असतील तर त्यांच्याबाबत सगळं काही विचारलं जाईल आणि त्यासाठी सगळी माहिती आणलेली, घाबरू नको. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी पतित पावन मंदिराची स्थापना केली होती रत्नागिरी या ठिकाणी. या व्यतिरिक्त बघा विनायक दामोदर सावरकर म्हणजेच विदा सावरकर यांच्याबाबत संपूर्ण माहिती आपण थोडीशी बघूया स्पीडमध्ये. 28 मे 1883 रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी त्यांचा जन्म झाला होता. तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो जर चर्चेमध्ये असेल तर, बरं का, परीक्षेच्या पूर्वी. नाही तू पुस्तक घेतलं सरसकट सगळं वाचत बसला, तसलं काही करू नको. तुझ्या परीक्षेपूर्वी नेमकं काय चर्चेमध्ये, त्यासाठी तू सगळे न्यूज बघणं गरजेचं आहे, अपडेट राहणं गरजेचं आहे. कुणी कुणावर बॉम्ब टाकला ते गरजेचं नसतं सोन्या, कळते का तुला? हिंदू मुस्लिम या सगळ्या गोष्टी त्या न्यूज मध्ये चालू असतात, ते गरजेचं नसतं. गरजेचं असतं नेमकं काय चर्चेमध्ये, परीक्षाभिमुख अभ्यास करणं गरजेचं. सकाळची 7 वाजताची सह्याद्रीवरील न्यूज बघायची, संध्याकाळची 5 वाजताची किंवा 9 वाजताची सह्याद्रीवरील न्यूज बघायची, किंवा दूरदर्शनवर विविध भारतीवर जी न्यूज येत असतात सकाळी 7 वाजता, संध्याकाळी तू ग्राउंडवरून आला की 7 वाजताची ती विविध भारतीची न्यूज लाईक वाच म्हणजे सॉरी ऐक, त्यानंतर संध्याकाळची 9 वाजताची झोपण्यापूर्वीची ती एक न्यूज ऐक रेडिओवरची, तुला लगेच लक्षात येईल की नेमकं काय महत्वाचं आहे. त्याच्यावर टाइमपास नसतो सोन्या दूरदर्शनवर किंवा सह्याद्रीच्या न्यूजवर. बाकीच्या न्यूज बघशील तर ते गरम होशील, डोकं खराब होईल तुझं, आणि ते गरजेचं नाहीये. तुझी एनर्जी फार महत्वाची आहे, कारण तू युवक आहे आपल्या देशाचा.
आणि या युवकाने योग्य ठिकाणी एनर्जी घालवणं गरजेचं आहे. तशा प्रकारे युवक घडवले होते वीरा सावरकर यांनी. त्यांच्या वडिलांचं नाव दामोदर पंत आहे, आईचं नाव राधा आहे. विनायक हे दामोदर पंतांचे दुसरे अपत्य होते. सावरकर 9 वर्षांचे असतानाच त्यांच्या मातोश्रींचे निधन झाले होते मित्रांनो. या व्यतिरिक्त पुढे जाऊया बघा, राष्ट्रभक्त समूह 1899 ही गुप्त संघटना त्यांनी स्थापित केली होती. महत्वाचं म्हणजे मित्रमेळा 1900 मध्ये स्थापित झाली होती, त्यांच्याद्वारे स्थापित करण्यात आलेली ही महत्वाची संघटना आहे. याचंच रूपांतर 1904 मध्ये अभिनव भारत या महत्वाच्या संघटनेमध्ये करण्यात आलं होतं. त्याचं कारण काय होतं? इटालियन क्रांतिकारक व विचारवंत जोसेफ मॅझिनी यांचा त्यांच्यावर प्रभाव होता बरं का. यांचं नाव लिहून घ्या. यंग इटली या संस्थेच्या धर्तीवर त्यांनी हे नाव दिले होते. या व्यतिरिक्त अजून 1905 साली पुण्यात विदेशी कपड्यांची होळी सुद्धा त्यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आली होती. पुढे जाऊया, पुढचा मुद्दा तो म्हणजे मदनलाल धिंगरा. खऱ्या अर्थाने बघितलं तर वीरा सावरकर यांच्याच मार्गदर्शनाने मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायली यांची हत्या केली होती 1909 मध्ये. लंडनमध्ये ग्रेज इन च्या अधिकाऱ्यांनी सावरकरांना बार अँड लॉ पदवी देण्यास नकार दिला होता. ब्राउलिंग जातीच्या नाशिकच्या या वधात वापरण्यात येणार आहे. ठीक आहे, अनंत कान्हेरे यांच्याबाबत तुम्हाला माहिती असायला पाहिजे. यांनी वयाच्या 16व्या वर्षी नाशिकचे कलेक्टर जॅक्सन जे ना यांचा वध केला होता. त्याचं कारण काय, तर गणेश सावरकर किंवा ज्यांचं नाव बाबाराम सावरकर, वीरा सावरकर यांचे बंधू, यांच्यावर खटला भरण्यात आला होता हे नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांच्याद्वारे, आणि म्हणून पुढे त्यांना शिक्षाही झाली होती बाबाराव सावरकर यांना. याचा राग मनामध्ये ठेवून अनंत कान्हेरे यांनी वयाच्या 16व्या वर्षी नाशिकचे कलेक्टर जॅक्सन यांचं एका नाटकगृहामध्ये तिथेच नाशिक या ठिकाणी वध केला होता किंवा त्यांचा खून केला होता. आणि यामध्ये ब्राउलिंग जातीची पिस्तूल वापरली गेली होती, स्वतः सावरकर यांनी पाठवली होती. चतुर्भुज अमीन यांच्या करवी पाठवली होती, म्हणजे यांच्या हस्ते ती पाठवली होती. सर एवढं डीप मध्ये विचारलं जातं का? मोठ्या परीक्षेचा अभ्यास करत असेल तर त्यासाठी लक्षात ठेव. दुसरं म्हणजे जर चर्चेमध्ये असेल ना तुझ्या परीक्षेपूर्वी तर हमखास विचारलं जाऊ शकतं. एक मिनिट, तुम्हाला सगळं क्लिअर दिसतंय का रे? एकदा बोला, थोडंसं फ्लॅश मारत आहे स्क्रीन. एकच मिनिट द्या मला. या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगा तोपर्यंत. या प्रश्नाचं काय योग्य उत्तर आहे लवकर सांगा. हे TCS IBPS TCS ने विचारला होता ते तलाठीच्या भरतीमध्ये 2 ते 3 शिफ्ट मध्ये डायरेक्टली हा प्रश्न रिपीट झाला, जे जास्तीत जास्त रिपीट झालेले आहेत. बरं, हा प्रश्न तुला पुन्हा रिपीट होईल का? नाही होणार सोन्या, गॅरंटी देतो तुला, हमखास विचारला जाणार नाही. PM विकास, मग सर का घेतलाय हा प्रश्न? त्याचं कारणही तुला सांगतो, याचं योग्य उत्तर सांगतो तोपर्यंत. सूरज लवकर या.
स्क्रीनवर सगळं विद्यार्थ्यांना सगळं स्क्रीन दिसतंय का? क्लिअर दिसतंय का? लवकर बोला. हे फ्लॅश का मारते असं बघा बरं. याचं योग्य उत्तर सांगा सोन्या. काय विषय असतो माहिती का? केंद्रीय अर्थसंकल्प 2023-24. तुझं 2024 मध्ये परीक्षा झाली होती, 2023-24 अर्थसंकल्पावर महत्वाचे जे योजना असतात ना त्या लक्षात ठेवायच्या असतात. पुन्हा तुझी 2025 ला परीक्षा, याचा अर्थ काय? 2024-25 अर्थसंकल्प यातील महत्वाच्या योजना तुला करून घ्याव्या लागतील. तुला एक प्रश्न येईल, अख्ख्या महाराष्ट्राने सोडून दिलेला प्रश्न जो असतो ना तो अर्थसंकल्पावर विचारला गेलेला असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी तू ज्यावेळेस आता सिलेबस बनवत असशील तर सिलेबस बनवत असताना तू हा मुद्दा लिहून घे. दुसरा आर्थिक पाणी अहवाल, कोणतीही परीक्षा असू दे सोन्या, तुला कमीत कमी 3 ते 4 प्रश्न दाखवतो मी. जॉग्राफीमध्ये आलेला आहे असं तू बोलशील, पण जॉग्राफी मधील जे महत्वाचे आकडे असतात ते आर्थिक पाणी अहवालामधून घेतलेले असतात. भले ती लांबी असू दे, क्षेत्रफळ असू दे, आपल्या महाराष्ट्राचं काही असू दे, ते कुठं तर त्या ठिकाणी विचारलं जात असतं. आता सगळ्यांना क्लिअर दिसतंय का? काही प्रॉब्लेम नाही ना? ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? गरजेचं नाही सोन्या. अरे नाही विचारणार तुला, सध्या चर्चेमध्ये नसल्यामुळे मी फक्त प्रश्न का आणलाय तुझ्या समोर की प्रश्न विचारण्याचा पॅटर्न नीट समजून घे, नाही हे पाठ करत बसशील अजिबात विचारणार नाही. तुला विचारणार कोणते? 2024-25 या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेल्या वेगवेगळ्या योजना त्यांच्या बाबत विचारलं जाईल. आणि दुसरं म्हणजे आर्थिक पाणी अहवाल, ते आपण आपल्या युट्यूब चॅनलवर घेणार आहोत. तुझी परीक्षा तर घेऊ दे ना एखादी, 100% घेऊ. TCS IBPS पिळून काढलेले नाही सगळ्या शिक्षकांनी आपल्या महाराष्ट्र अकॅडमीची. जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, जबरदस्त कंटेंट आणतोय आम्ही. मॅन्टॉस जिंदगीची सिरीज जर तू बघितली नसेल तर बघून घे सोन्या, कालच मी अपलोड केलेला बरं का 10वा व्हिडिओ. केवळ 2 सेकंदामध्ये बघता क्षणी कसं उत्तरापर्यंत पोहोचायचं असतं ते त्या व्हिडिओमध्ये तुला बघायला मिळेल. घाबरू नकोस गणित बुद्धिमत्तेला. तशाच प्रकारे GS GK ला सुद्धा घाबरू नको. अरे हमखास विचारला जाणारा मुद्दा तो म्हणजे गोदावरी नदी, यावर का प्रश्न विचारला जातोय? कारण आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे सोन्याती. महाराष्ट्राचा 49% भूभाग या नदीने व्यापलेला आहे. तुला माहीतच असायला पाहिजे तू महाराष्ट्रात राहतोय म्हणून. आणि दुसरं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून परीक्षा द्यायची तुला, हमखास विचारला जाईल. अख्ख्या भारतभरातील दुसऱ्या क्रमांकाची ही नदी आहे, 1465 किलोमीटर वाहते आपल्या महाराष्ट्रामध्ये. सॉरी.